आम्ही एवढं थंडीने कुडकुडतोय, पण ही बघा विहिका इतकी खेळतीये ना बर्फामध्ये.
Run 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 run.
तिचं पूर्ण नाक लाल पडलंय. हे बघा, हे बघा. सो आम्ही थोडंफार शूट केलं, थोडेफार रील पण शूट केले. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही बघू शकता, आम्ही आत्ता आलेलो आहोत आमच्या बिल्डिंगच्या खाली आणि एवढा Snowfall होतोय, एवढा Snowfall होतोय ना, मस्त वाटतंय. <laughs> मी एकाला पण घेऊन आलोय. हाय करू का? <laughs> तर मस्त वाटतंय. आणि आहे ना, खरं तर आम्ही याच्यासाठी आत्ता खाली आलेलो आहोत. तुम्हाला सगळा छान Snow पण दाखवता येईल. आणि सो उद्या आमची Anniversary आहे, त्याच्यामुळं आम्ही एक ना मस्त असा विचार केला की आता सुंदर असं Snow पडतोय तर छान एक Song आपण करूया, रिक्रिएट करूया, खूप भारी वाटेल. तर मी म्हटलं की चला पटकन आम्ही आवरलं आणि खाली आलो. तर तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर असं बर्फाचं ना एकदम थर साचलाय बघा, है ना? सो तर बर्फाचा एकदम थर साचला आणि एवढा सॉफ्ट आहे ना Snow. तर चला आपण गाणं रिक्रिएट करूया आणि तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सो चला.
रेडी रेडी का?
Very good.
Camera camera camera. थंडी आहे मावडू.
सो आम्ही थोडंफार शूट केलं, थोडेफार रील पण शूट केले आणि त्याच्यानंतर एवढी जास्त थंडी वाजते ना, त्यामुळे आम्ही थोडासा ब्रेक घेतला. आतमध्ये जाऊन थोडा वेळ बसलो गरमीमध्ये आणि आता परत आलेलो आहोत. म्हणलं आता उरलेलं ते पटकन करून घ्यावं, कारण आहे ना आता थोड्या वेळातच अंधार पण पडून जाईल इथे. आणि आम्ही एवढं थंडीने कुडकुडतोय, पण ही बघा विहिका इतकी खेळतीये ना बर्फामध्ये.
Run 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 run.
पप्पा बघ पप्पांकडे. तिला खूप मजा येते खेळायला. बापरे, ही का थंडी नाही वाजत आहे?
No.
का? थंडी नाही वाजत? हो. थंडी कशी वाजते थंडी? तिचं पूर्ण नाक लाल पडलंय. हे बघा, हे बघा.
A few moments later.
तर मग अशीच आम्ही घरी आलो आणि इतकी जास्त थंडी आहे बाहेर, बापरे खूप जास्त थंडी आहे. मग म्हणलं आम्हाला तर त्रास होईलच, प्लस व्हिकल मेन म्हणजे जास्त त्रास होऊ नये म्हणून मग आम्ही घरी आलो. आणि तिला तर काय घरी यायचंच नव्हतं, तिला तिथेच खेळायचं होतं बर्फामध्ये. बापरे खूप जास्त खेळत होती ती. मला वाटलं रडेल बिडेल, तिला काय काय थंडी सहन नाही होणार, पण आमच्यापेक्षा जास्त तर तीच एन्जॉय करत होती खूप. तर चला, आणि इतकी जास्त थंडी आहे ना, बर्फ आहे तर तुम्ही समजू शकता किती, मला वाटतं मायनसमध्ये टेम्परेचर आहे आज. आणि आता जितकं मला म्हणजे खरं तर तुम्हाला सांगू का, मला ना थंडी अजिबात सहन होत नाही, पण जितकं आता आम्हाला सहन होईल आणि जितका वेळ आम्ही होतो तितक्या वेळ शूट तर केलेला आहे Song. तर कसं झालं आहे काय आहे अजून बघितलं सुद्धा नाही आम्ही. तर Song अजून एडिट वगैरे करायचं बाकी आहे. जर चांगलं झालं Song तर आम्ही ऑब्व्हियसली टाकणारच आहोत यूट्यूबवर, पण नाही झालं तर ते आमच्या पुरतंच राहील. तर बघूया. आणि खूपच जास्त थंडी आहे, एकदम असे हातपाय आखडलेले <laughs> म्हणलं जाऊया आता घरामध्ये, कारण माझं तर फिक्स आहे, जास्त थंडी किंवा इथे जास्त Snow वगैरे पडायला लागला आणि आम्ही जर बाहेर असू ना तर मी त्याच्यानंतर हमखास आजारी पडतेच पडते. पण आता तर एवढं छान खेळलोय, अगदी शूट पण गाणं शूट करताना हा ड्रेस घातला होता आणि याच्यावर अजिबातच जर्किंग नाही, हँड ग्लव्स नाही, काही नव्हते, फक्त शूज घातलेले ते तेवढे गरम होते तेवढेच. तर चला बघूया आता. आणि आता एवढी जास्त थंडी आहे तर आता म्हणलं की छान कॉफी घ्यायची इच्छा झालेली आहे, तर आता इथे कॉफी करायला ठेवली आहे. आणि हो, आजचा आपला जो स्पेशल डिश असणार आहे, Anniversary वीक जसं चालू आहे तुम्हाला माहिती आहे, तर आजची स्पेशल डिश काय असणार आहे हे मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. आधी आम्ही कॉफी घेतो आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. तर आता मस्त मी कॉफी घ्यायला बसलेली आहे गरमागरम, आणि बाहेर विंडोतून बाहेर तुम्ही बघू शकता काय मस्त दिसतंय ना, एकदम व्हाईट व्हाईट पूर्ण झालेला आहे, स्नोई एकदम झालेला आहे. आणि खरं सांगायचं झालं ना तर Snow आहे ना विंडो मधून आतमध्ये घरात बसून आहे ना, हिटरच्या शेजारी बसून आहे ना आतूनच बघायला छान वाटतो. बाहेर बापरे काय डेंजर थंडी आहे ना, काही म्हणजे नंतर एका एका पॉइंट नंतर ना सुचणंच बंद होतं, एवढी जास्त थंडी आहे. त्यामुळे Snow आहे ना मला असाच बघायला खूप जास्त आवडतो. तर चला आता मस्त Snow बघता बघता मी मस्त कॉफी एन्जॉय करते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
तर आम्ही मगाशी कॉफी घेतल्यानंतर थोडासा आराम केला आणि आता वाजलेले आहेत बरोबर 8. आणि आता जसं आपली आता स्पेशल डिशची वेळ आहे, तर स्पेशल डिशमध्ये आज बनवणार आहे मी विक्रांतसाठी छान असा Vadapav. तर विक्रांतला Vadapav पण खूप जास्त आवडतो, तर मी म्हटलं की आज त्यांच्यासाठी स्पेशल बनवावा. आणि आपण जो जसा रेग्युलर Vadapav बनवतो तसा न बनवता आज आपण बनवणार आहोत वेगळा, थोडासा वेगळ्या पद्धतीचा Vadapav, तो म्हणजे उलटा Vadapav. <laughs> तर असं ते वडापावचं नाव आहे उलटा Vadapav. आणि ही Recipe पण मी यूट्यूबवरूनच बघितली होती की कसा असतो उलटा Vadapav, भरपूर नाव ऐकलं होतं. तर म्हटलं की ठीक आहे, आज करणार आहोत तर ट्राय सुद्धा करूया. तर नॉर्मल आपलं जे <clears throat> बटाटे वड्याला जी भाजी लागते ना बटाट्याची, सो तशीच बनवणार आहे. सगळं अगदी सेम आहे, फक्त करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर इथे ना आता बटाटे उकडून घेतलेले आहेत कुकरमध्ये आणि त्याच्यानंतर इकडे वाटण करून घेतलेलं आहे हिरवी मिरची, आलं, लसूणचं. आणि हे आता मी याच्यामध्ये मिक्स करणार, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकणार. आणि इकडे आपलं बेसन पीठ आहे, सो त्याचं पण याच्यामध्ये छान बॅटर करून घेणार. आणि जसं की मी तुम्हाला म्हणलं की पाव आपल्याकडे जसे मिळतात ना लादी पाव, तसे नाही आणलेले आहेत खरं तर, तर ते बर्गरचे पाव असतात ना, सो तसे आणलेले आहेत. तुम्ही बघू शकता भरपूर मोठा पाव आहे. एक Vadapav खाल्ल्यानेच पोट अर्ध फुल होणार. <laughs> तर चला आता पटकन बनवून घेते आणि तुमच्यासोबत सुद्धा ते शेअर करते. तर चला आता एका साईडला आपलं तेल पण गरम होतंय, तुम्ही बघू शकता. आणि आता इथे दोन्ही आपलं भाजी आणि बॅटर सुद्धा रेडी आहे. तर आता उलटा Vadapav कसा करणार आहे मी, तर इथे तुम्ही बघू शकता हे जे बर्गरचे पाव घेतलेले आहेत ना, तर त्याच्या एका साईडला मी मस्त अशी बटाट्याची भाजी लावून घेणार. सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान बटाट्याची भाजी लावून पसरवून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपला दुसरा पाव ठेवणार आहे मी, व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आपलं हे जे बेसनचं बॅटर केलेलं आहे वड्यासाठी, सो त्याच्यामध्ये आपण हे असं छान डीप करून घेणार आणि मग हे ह्या तेलामध्ये छान आपण फ्राय करणार आहोत. सो तुम्ही बघू शकता आता मस्त असा फ्राय होईल आणि कसा लागतोय हे तर मी खरं पहिल्यांदा करते, मला माहित नाही कसा लागेल, पण दिसताना तर छान दिसतोय आणि लागेल पण छान. तर चला बघूया आपण मस्त तळून. आणि खरं तर आता हा एक झालेला आहे, तर मी विक्रांतना लगेचच ट्राय करायला देणार आणि त्यांना विचारणार आहे की कसा झालेला आहे आणि बाकी सगळे पण मी आता करून घेणार. सो आता एक झालेला आहे तर बघूया विचारून, चला.
तो आता मी टेस्ट करून बघतो. खूप छान, कारण की वातावरण एवढं थंडगार वातावरण आहे आणि त्यामध्ये असा गरम गरम Vadapav आणि तो सुद्धा उलटा Vadapav.
हो ना. <laughs>
सो बघूयात काय कसा लागतोय.
कसं लागतोय? मस्त आहे ना?
मला पण
हो, <laughs> छान लागतोय.
वरचा असं एकदम क्रिस्पी झालोय.
हो ना,
मस्त लागतोय.
मस्त लागतोय. <laughs> तर चला, असं मस्त थंड वातावरणात गरमागरम Vadapav आम्ही मस्त एन्जॉय करणार आणि तुम्ही सुद्धा या आमच्याबरोबर मग मस्त गरमागरम Vadapav खायला. सो असा होता आजचा व्हिडिओ आणि आपला Anniversary वीक जो चालू आहे त्यातला आता आज शेवटचा दिवस आहे खरं तर आणि उद्या आपली Anniversary आहे. सो उद्याचा स्पेशल व्हिडिओ येणारच आहे, तोही बघायला अजिबात विसरू नका. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.